शाळेचा डब्बा पॅक करायचा म्हटलं की खूप टेन्शन येतं की आज टिफिनला काय द्यायचं, त्यातनं लवकर पण झालं पाहिजे आणि ते मुलांना आवडलं पाहिजे, नाहीतर टिफिन आहे तसाच माघारी येतो. मग मी अशा छोट्या छोट्या गोष्टी करत असते जेणेकरून मुलं आनंद आनंदाने खातील, मलाही खूप आनंद भेटेल हा टिफिन बनवताना आणि सगळ्या हेल्दी हेल्दी गोष्टी जातील. तर अशीच एकदम क्विक अशी रेसिपी आहे जी आज आपण पहा पाहणार आहोत. आज नुसत्या माझ्या मुलांनीच टिफिन नाही नेला, माझ्या मिस्टरांसाठी पण मी टिफिन पॅक केला. खरं तर ते टिफिन घेऊन कधी जात नाहीत, पण आज त्यांची इच्छा झाली की मी नाश्त्यासाठी घेऊन जातो, मग त्यांचाही टिफिन मी पॅक केलेला आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे, चला पाहूयात. पहिल्यांदा एका पॅनमध्ये बटाटा घ्यायचा उकडलेला आणि त्याचबरोबर मी फ्रोझन वाटाणे घातलेत, त्याला छान परतून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून नंतर मीठ टाकायचं, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि काळी मिरीची पूड. इथं मी कॉर्न देखील घातलेले, त्याची छान अशी भाजी करून घ्यायची. आता तो व्हिडिओ आहे ना तर तो खूप फास्ट फॉरवर्ड झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही समजू शकता म्हणजे मी काय काय सांगितलंय, तर ते फक्त टाका किंवा तुम्ही एक्स्ट्रा काहीही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. नंतर काय करायची, जे आपली चपातीची चपातीसाठी पीठ मळतो आपण त्याचीच छोट्या साईजची चपाती बनवून घ्यायची, जे की आपण फुलक्याला वगैरे बनवतो त्याप्रमाणे, आणि त्याला अशी भाजून घ्यायची. आता त्या भाजलेल्या चपातीवरती मी इथं लावलेलं आहे केचप आणि मिओनीज मिक्स करून त्याच्यावरती टाकायची ती भाजी, आणि त्याचबरोबर चीज स्लाइस टाकायचं आहे आपल्याला, जे मुलांना खूप आवडतं. आणि सॅलड तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या मनाने कुठलंही सॅलड याच्यावरती घालू शकता. आता याचे मी टाकोज बनवणार आहेत, म्हणजे चपातीचे टाकोज, जे बनवताना मला तर खूप असा आनंद होतो. याच्यात मी वेगवेगळ्या स्टफिंग दरवेळेस बनवत असते, कधी कधी स्प्राउट्स टाकून बनवते, कधी पनीर टाकून. तर तुम्ही तसं तुमच्या मनाने याच्यामध्ये हे सगळं काही म्हणजे जे तुम्हाला भरायचं आहे ते भरून असे टाकोज बनवून घ्यायचे आणि ते तव्यावरती छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त रेसिपी लागते, एकदा ही नक्की ट्राय करा. जसं आपण बाहेर गेल्यानंतर बर्गर वगैरे खातो ना, त्याचीच टेस्ट येते याला. तर हे छान असे मी भाजून घेतलेले आहेत. हे मोठ्या साईजचे बनवले होते, कारण हे हा टिफिन मी मिस्टरांसाठी देणार होते म्हणून हे मोठ्या साईजचे बनवले होते. माझा मुलगा तिथंच उभा राहून माझ्याकडून बनवून घेत होता एकदम छोट्या साईजचा, कारण त्याला अशा क्यूट क्यूट गोष्टी खूप आवडतात आणि तेव्हा तो आनंदाने खातो. मग फ्रूट्स असो, मग सगळ्या अशा वेगवेगळ्या कलरफुल गोष्टी पाहिजे असतात. त्याचबरोबर टिफिनमध्ये एखादा तरी लाडू असतो, म्हणजे शेंगदाण्याचा किंवा खजुराचा किंवा ड्रायफ्रूट्सचा कुठलाही एखादा लाडू. तर इथं हे मिस्टरांसाठी पॅक करत होते म्हणून मी एक्स्ट्रा टाकलेले आहेत, कारण खाताना कोण सोबत असेल तर त्यांच्यासाठी. आणि हे टाकोज पण पॅक करते. मुलांसाठी मी फ्रूट्स कापले होते, कारण रेग्युलर फ्रूट्स जातात म्हणून इथं मी ॲपल टाकलेला आहे, त्याचबरोबर पेरू, मोसंबी आणि एक शेंगदा शेंगदाण्याचा लाडू हा असा मुलांना देते. बरं, आता खूप सारे प्रश्न येतात की ॲपल हा काळा पडतो, तर काय करायचं, मिठाच्या पाण्यात आहे ना ॲपल थोड्या वेळ कापल्यानंतर ठेवायचा, मग तो काळा अजिबात पडत नाही. कारण मुलं काय करतात की आपण सफरचंद कापून दिला ना मग टिफिनमध्ये काळा पडला की म्हणतात खराब झाला म्हणून खाल्ला नाही, मग थोड्या वेळ ना मिठाच्या पाण्यात टाकून ठेवा, मग तो खूप छान असा राहतो. आणि मुलांसाठी बघा मी किती क्यूट क्यूट असे टाकोज बनवलेत. आणि माझा मुलगा तर एकदम फिनिश करून आला की स्कूलमधनं आल्यानंतर म्हणतो की टिफिन खूप छान झालं, आता उद्या काय देणार. मग हा टिफिन तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी बनवा आणि मला कमेंट करून सांगा त्यांची रिॲक्शन. हा म्हणजे एकदम क्विक होता हा टिफिन, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केला. तुम्हाला असे वेगवेगळे टिफिन जर रेसिपी पाहायचे असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर ह्या क्यूट टिफिनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.